लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेअर करीत राहा.
हा.
आणि काय गावात काय करू शकता.
Welcome back guys, new ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो खूप दिवसांत परत एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत. सो आज खूप दिवसाने रात्रीचा बाहेर पडणारा बाईक घेऊन, जरा लॉंग रूट आहे, बट आहे मित्र एक सोबत आहे त्यात. आणि आता हा ब्लॉग असा असणार आहे की फर्स्ट टाईम म्हणजे खूपच वर्षानंतर फर्स्ट टाईम असं आहे की Sawantwadiमध्ये बाईक्स असा सेशन आहे. बाईक वेगळे वेगळे प्रकारचे असे गाड्या येणार आहेत मॉडिफाय केलेले. सो ते मी आता बघायला जाणार आहे. आणि खूप दिवसांना आत्ता थंडीत मी रात्रीचा बाहेर पडलो म्हणून सोबत जॅकेट, शर्ट फक्त आणि पॅन्ट नॉर्मल असे घातलेले आहेत आणि सोबत हेल्मेट कॅरी केलं आहे, रूल्स is rules म्हणून. So watch till end guys, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाईज, भेटू नंतर. बडव्या, ही यायची वेळ झाली. हां, ही यायची वेळ झाली. हां, थांबा जरा 2 मिनटं. हा, ह्याच्यामुळे दोन मित्रांनी मला ऐकवलं आणि पहिला मी ह्याला घेऊन जाणार बोललेलो, बट विषय काय की नंतर हा नाही नाही म्हणतोय, नाटकं करतोय. हा काय माझी गर्लफ्रेंड यायला मनवायला म्हणून ह्याला नाही बोललो आणि त्याला सांगितलं चल म्हणून. मग आता तो मला भेटला आणि दोन शब्द ऐकवले. ह्या कोदरीच्या याला नाटकं करत बसलाय, नॉन सेन्स. चला आता इथून निघतो, भेटू डायरेक्ट Sawantwadiच्या जिमखान्याच्या ग्राउंडवरती. Watch till end guys.
पश्चाताप होतोय की का मी लवकर का नाही आलो. भाई, जे स्टंट बाजी होते ना संध्याकाळपासून, खूप भाई खूप मॉडिफिकेशनचं सगळे गाडी आलेले आहे, A to Z modify केलेले आहे. भाई, आता KTM वाल्यांची, ड्यूक वाल्यांची आता आहे फायरिंग. ओ भाई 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 भाई.
कोई मुकाबला नहीं, क्योंकि मैं लीग से बाहर हूँ.
धुरला आहे धुरला, नुसता धुरला. शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेअर करीत राहा.
हा.
आणि काय गावात काय करू शकता.
हे जितके पण इथे गाडे आहेत मॉडिफायचे, त्यांच्या सगळ्यांचे बाप पण आलेले आहेत. बघू शकता तुम्हाला, लगेच कॅमेरा असा फिरवून दाखवतो. हे एका सेकंदात पूर्ण सगळ्यांचं गेम बंद करू शकतात, एवढी यांची हिंमत आहे.
होणार आहे. कृपया सगळ्यांनी आपापले गाडीचे सामान बंद करा, गाडी चावी बंद करा, परफॉर्मन्सचा आनंद घ्या.
बघू शकता तुम्ही आता, हे बघा सगळ्यांचे बाप एका सेकंदात ते सगळ्यांचा गेम बंद करू शकतात, एका सेकंदात भाई.
कृपया बाईक शो बंद करा, थोड्या वेळानंतर चालू करा. स्पर्धेच्या नियमांचे पालन केले नाही तर तुमची गाडी.
अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा भगवा भगवा.
बघून वाटता तुझा व्हिडिओ बघितलाच नाही ना, तुम्ही शाळेत बघितला असता.
आज सगळ्यांकरता हाच संदेश आहे,
गाडी पेटलेली बघितलं.
भाई हा घाल भाई. हो भाई, हा भाई ते होता काय त्या. गाईज, कानाचे पडदे आमच्या स्वतःचे फाडून आम्ही इथून निघतोय. भाई इतके म्हणजे गाडे आले होते ना इतके. तुम्हाला माझ्या कपड्यांची अवस्था दाखवतो, थांबा जरा. हॉटेलमध्ये जातो आणि करतो, इथे आवाज नाही येणार एवढा चांगला. एवढा झालाय की गाडीवरती बसला बघा, हात आता फटका मारला, इतका धुरला म्हणजे पूर्ण भाई स्टेडियममध्ये धुरला धुरला करून ठेवला नाही. आता जरा हॉटेलमध्ये जातो आणि तुम्हाला सगळी घटना सांगतो काय काय झालं ते. फायनली गाईज त्या इव्हेंटवरून आलेलो आहे आणि लिटरली खरं सांगतो की म्हणजे कानाचे पडदे जे आहेत ना ते फाटता फाटता फक्त राहिलेत. इतका म्हणजे गाड्यांचा जो क्रेज आहे ना, आणि भाई जे जे मॉडिफिकेशनचे गाडे भाई जाम म्हणजे जाम, हा एकदम जाम. माझे कानाचे पडदे असा छातीतला काळीज आहे ते फक्त हातात यायचं फक्त राहिलेला बस. एवढा तो आवाज भयंकर होता. इतके म्हणजे जे मिसफायर वगैरे बसत होते ना भाई गाड्यांचे, एका टाईमला वाटत होते ही नाही ही गाडी आता फुटते आहे भाई, ही गाडी आता सायलेन्सर हातातच येतो आई शपथ. सो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजचा पहिला दिवस झाला, उद्या आहे सेकंड डे, उद्या परत जाणार आहे. सो उद्याचा पण ब्लॉग बघा, तो पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.